महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धुरळा आता वाढू लागला असून प्रचाराला वेग आला असून आता उद्धव ठाकरेंच्या विजयी उमेदवारांची यादी न्यूज एजन्सीने आता प्रसिद्ध केली आहे. उद्धव ठाकरेंच्या या उमेदवारांचा महाराष्ट्रात विजय होत असल्याची सर्वात मोठी बातमी समोर येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे पहिले विजयी होणारे कोण असतील 20 आमदार, त्यांची नावासहित यादी सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. ठाकरेंच्या या शिलेदारांना सर्वात मोठा महाराष्ट्राचा ग्रीन सिग्नल. पहिले नाव येते आदित्य ठाकरे वरळीतून, यांचा विजय निश्चित झालेली न्यूज एजन्सीने माहिती दिली. पुढचं नाव येते ते म्हणजे कैलास पाटील, धाराशिव विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कैलास पाटील यांचा देखील आजच विजय झाला आहे. त्यानंतर नितीन देशमुख बाळापूर विधानसभेवरती उद्धव ठाकरेंचा भगवा पुन्हा एकदा फडकतोय. दापोली विधानसभा मतदारसंघातून संजय कदम, योगेश कदम यांचा पराभव करण्यास सक्षम म्हणून दावेदार होते आणि त्यांचा पराभव होतोय. त्यानंतर राहुल पाटील परभणी, परभणीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेने वारं फिरलं असून या भागात तब्बल 50,000च्या लीडने राहुल पाटील निवडून येतील अशी शक्यता तयार झाली. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा राजकीय गेम करत या भागात पुन्हा आपला कब्जा केला आहे. त्यानंतर पुढचं नाव येते वैशाली पाटील पाचोरा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचं पहिलं वहिलं यश या मतदारसंघात सुरुवातीलाच येतंय. त्यामुळे ठाकरेंचा इथे खूप मोठा विजय संपादित होतोय. दिंडोशी मतदारसंघातून संजय निरुपम यांचा दारुण पराभव करण्यास सध्या सुनील प्रभूंना सर्वात मोठं यश या विभागातून येताना दिसतंय. त्यानंतर सुनील राऊत विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून त्यांना मिळणारा प्रतिसाद यावरून हा सर्वे झाला आणि त्यांना आता मात्र इथे त्यांचा विजय खूप मोठ्या मताधिक्याने होतोय. ज्या भागात आज उद्धव ठाकरेंची सभा आहे अशी भास्करराव जाधव गुहागरमधून यांचा विजय आजच झाल्याचं चित्र आहे. त्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून राजन तेली यांचा निसटता विजय इथे होतोय आणि दीपक केसरकर हे पराभवाच्या छायेत दिसणार असल्याचं स्पष्ट जाणवत आहे. त्यानंतर पुढचं नाव राजू शिंदे संभाजीनगर, संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास राजू शिंदेंना यश मिळतं आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना 67 ते 72 जागांवरती तब्बल मोठं यश मिळेल असाही हा सर्वे सांगतोय. मित्रांनो, त्यामुळे ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची जी आशा होती ती आता पूर्ण होते. आपल्याला काय वाटतंय, आपल्या विभागातला कोणता आमदार जिंकेल? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.